आकाशवाणी MUMBAI, सूर्यकांत आवटे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी राज्यभर अंतिम टप्प्यात. परदेशी गुंतवणूक आकर्षित करण्यात चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत MAHARASHTRA देशात अव्वल. एकनाथ शिंदे यांच्याच नेतृत्वाखाली निवडणूक लढवण्याचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुनरुच्चार. विधानसभा निवडणुकीसाठी CONGRESSकडून राज्यातल्या 172 मतदारसंघांचा आढावा पूर्ण. अमेरिकी बाजारातल्या संभाव्य परिस्थितीमुळे देशातल्या शेअर बाजारात मोठी घसरण. सेन्सेक्स 1000हून अधिक अंकांनी गडगडला. आणि पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये प्रवीण कुमारला उंच उडी प्रकारात सुवर्णपदक. आता बातम्या विस्तारानं. राज्यात उद्यापासून गणेशोत्सवाला सुरुवात होणार आहे. त्यासाठी आज दिवसभर सजावटीचं सामान, पूजेचं सामान खरेदी करण्यासाठी बाजारपेठेत गर्दी झाली होती. राज्यातल्या अनेक भागात पावसानं हजेरी लावल्यानं ग्राहकांची काहीशी धांदल उडाली, मात्र उत्सवासाठीचा लोकांचा उत्साह ओसंडून वाहताना दिसला. दरम्यान आज घरोघरी हरितालिका पूजनही करण्यात आलं. गणेशोत्सवासाठी MUMBAI तून रत्नागिरीत येणाऱ्या भाविकांसाठी पोलिसांनी 18 ठिकाणी मदत केंद्र उभारली आहेत. रेल्वेच्या विशेष गाड्या दररोज हजारो चाकरमान्यांना कोकणात घेऊन जात आहेत. MUMBAI गोवा महामार्गावर आज मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. कोकणातल्या गणेशोत्सवाच्या तयारीविषयी जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधीकडून.
कोकणातही गणपतीची लगबग सुरू झाली आहे. MUMBAI गोवा महामार्गावर वाहनांच्या रांगा, खड्डे असल्यानं अनेक जण पुणे बंगळुरू महामार्गानं गावी पोहोचले. साफसफाई, आवरासावर झाल्यावर चाकरमानी आज खरेदीसाठी बाजारात गेले होते. आसपासच्या बाजारपेठांमध्ये पताका, सजावटी, लाइटिंग, इतर सामान यांची जोरदार खरेदी झाली. बाप्पाच्या डोक्यावर लाकडाची मंडपी बांधून त्यावर कांगण्या, कवंडळ, तिळाची फुले, सोनतळ, शेरवडीची पान आणि पोपळ बांधण्याची जुनी परंपरा आहे. तिचं पालनही काही ठिकाणी सुरू आहे. आधी खेडेगावात सजावटीच्या वस्तू उपलब्ध नसायच्या, त्यामुळे जंगलातल्या पानांनी, फुलांनी सजावट केली जायची. ती प्रथा काही गावात अजूनही सुरू आहे. आकाशवाणी बातम्यांसाठी राजापूरहून रोहिणी गोरुले.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सलाईवाडीच्या राजाचं आज जल्लोषात आगमन झालं. तळकोकणातला हा पहिला सार्वजनिक गणपती असून या उत्सवाचं हे 119वं वर्ष आहे. नवी MUMBAI त पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्यासाठी विद्यार्थ्यांकरता विशेष कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. अनेक जिल्ह्यांमध्ये बचत गटांमार्फत गणेश मूर्ती आणि सजावटीच्या साहित्याची विक्री करण्यात आली.
पुणे महानगरपालिकेनं मूर्ती आमची किंमत तुमची हा उपक्रम राबवला आहे. या उपक्रमाअंतर्गत भाविकांनी शाडूची मूर्ती घ्यावी यासाठी प्रोत्साहन दिलं जात आहे. पुण्यात गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहर आणि उपनगरात कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला असून 7,000 पोलीस तैनात करण्यात आले आहेत. तसंच या काळात प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी PMP प्रशासनाकडून 800 जादा गाड्यांची सोय करण्यात आली आहे. परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात गेली 2 वर्ष सातत्यानं देशात अव्वल स्थानी असलेल्या MAHARASHTRA नं चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीतही हे स्थान टिकवून ठेवलं आहे. एप्रिल ते जून या पहिल्या तिमाहीत देशातल्या एकूण गुंतवणुकीच्या 52% अधिक म्हणजेच सुमारे 70,795 कोटी रुपयांची परकीय गुंतवणूक एकट्या MAHARASHTRA त आली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज एक्स माध्यमाद्वारे ही माहिती दिली. इतर 8 राज्यांमधल्या परकीय गुंतवणुकीच्या बेरजेपेक्षाही अधिक गुंतवणूक आणण्यात राज्य सरकार यशस्वी झाल्याचं त्यांनी सांगितलं आहे. या यादीत दुसऱ्या क्रमांकावर कर्नाटक, तिसऱ्या क्रमांकावर दिल्ली, चौथ्या क्रमांकावर तेलंगणा तर पाचव्या क्रमांकावर गुजरात राज्य आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महायुती सरकारचे प्रमुख असून त्यांच्या नेतृत्वाखाली विधानसभा निवडणुकीला सामोरे जाऊ असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलं आहे. नागपूरच्या ते वार्ताहरांशी बोलत होते. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवण्याचा अधिकार आपल्याला नसून तो हा निर्णय भाजपाचं संसदीय मंडळ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार मिळून घेतील. हा निर्णय निवडणुकीच्या आधी घ्यायचा की नंतर हे तेच ठरवतील असंही त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री पदावरून महायुतीत कसलाही संभ्रम नाही असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. नागपूर शहरात पाणी साचण्याची समस्या दूर करण्यासाठी 20 गाड्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. या कामाची जबाबदारी नागपूर महापालिकेच्या आरोग्य विभागाकडे देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याआधी ही जबाबदारी अभियांत्रिकी विभागाकडे होती असंही ते म्हणाले. आगामी विधानसभा निवडणुकीत कोणी किती जागा लढवाव्यात याबद्दल महायुतीच्या घटक पक्षांमध्ये मतभेद नसून राज्यात महायुतीचं सरकार आणणं हेच सामायिक उद्दिष्ट असल्याचं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज सांगितलं. ते MUMBAI त वार्ताहरांशी बोलत होते. उद्धव ठाकरे सरकार आल्यानंतर त्या आधीच्या सरकारनं सुरू केलेल्या 15 योजना त्यांनी बंद केल्या. आता महाविकास आघाडीचं सरकार आलं तर 50 ते 60 योजना बंद करण्याचा त्यांचा विचार आहे असा दावा त्यांनी यावेळी केला. त्यामुळे राज्यातल्या 14 कोटी जनतेच्या कल्याणासाठी महायुतीचं सरकार आणणं गरजेचं आहे असंही त्यांनी नमूद केलं. CONGRESS आणि विरोधी पक्ष शब्दछल करत असल्याचा आरोप करत देवेंद्र फडणवीस हे दूरदृष्टी असणारे नेते आहेत असंही ते म्हणाले.
आगामी विधानसभा निवडणुकीसाठी CONGRESS नं आत्तापर्यंत राज्यातल्या 172 मतदारसंघांचा आढावा घेतला असून 25 ऑगस्टपर्यंत सर्व मतदारसंघांचा आढावा पूर्ण होईल, अशी माहिती CONGRESS चे राज्य प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी दिली आहे. राज्यात परिवर्तन करण्याची जनतेची मानसिकता आहे, त्यामुळे महाविकास आघाडीला 2/3 बहुमत मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. MUMBAI त टिळक भवनात पत्रकार परिषदेत ते बोलत होते. तेलंगणा आणि आंध्र प्रदेशातल्या पुराची पाहणी करण्यासाठी केंद्रीय मंत्री गेले, त्या राज्यांना मदत मिळावी यासाठी कृषी मंत्री, अर्थमंत्री प्रयत्न करत आहेत, पण MAHARASHTRA तल्या पूरग्रस्तांकडे कोणाचंही लक्ष नसल्याची टीका प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली. राज्यात सध्या अस्तित्वात असलेलं महायुतीचं सरकार अडचणींच्या भोवऱ्यात सापडलेलं असून ते लवकरच पडेल, असं मत राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आज MUMBAI त वार्ताहरांशी बोलताना मांडलं. राज्यात सर्वाधिक गुंतवणूक आल्याचं सांगितलं जात आहे, मग नोकऱ्या का उपलब्ध होत नाही, असा सवालही सुळे यांनी विचारला. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आदिवासी समाजाच्या उन्नतीसाठी राज्य सरकारनं 15,360 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. या समाजावर कधीही अन्याय होऊ देणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. गडचिरोली जिल्ह्यातल्या आलापल्लीमध्ये राष्ट्रवादी CONGRESS पक्षाच्या जनसन्मान यात्रेत ते बोलत होते. या कार्यक्रमापूर्वी त्यांनी नागेपल्लीमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांशी संवाद साधला. चंद्रपूर जिल्ह्यातलं सागवान आता प्रधानमंत्री कार्यालयासाठी पाठवलं जाणार आहे. या लाकडापासून प्रधानमंत्र्यांची खुर्ची आणि टेबल तयार केलं जाणार असल्याची माहिती राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. बल्लारपूर डेपोमधून सुमारे 3000 घनफूट सागवान यासाठी पाठवलं जाणार आहे. यापूर्वी संसद भवन, भारत मंडपम, राम मंदिरासाठी जिल्ह्यातलं सागवान पाठवण्यात आलं होतं. MUMBAIतले माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर हत्येचा तपास MUMBAI उच्च न्यायालयानं सीबीआयकडे सोपवला आहे. फेब्रुवारी महिन्यात फेसबुक लाईव्हमध्ये बोलत असताना गोळी झाडून त्यांची हत्या झाली होती. अमेरिकेतले बेरोजगारीचे संभाव्य आकडे आणि फेडरल रिझर्व्हकडून व्याजदरात बदल होण्याच्या शक्यतेमुळे देशातल्या शेअर बाजारात आज मोठी घसरण झाली. सेन्सेक्स 1017 अंकांनी घसरून 81,184 अंकांवर बंद झाला, तर निफ्टी 293 अंकांची घसरण नोंदवून 24,852 अंकांवर स्थिरावला. पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत आज भारताच्या प्रवीण कुमारनं पुरुषांच्या उंच उडी प्रकारात सुवर्णपदक पटकावलं. त्यानं 2.8 मीटर उंच उडी मारली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या यशाबद्दल प्रवीण कुमारचं अभिनंदन केलं आहे. MUMBAI शहर आणि उपनगरात पुढचे 2 दिवस हवामान ढगाळ राहून अधूनमधून पावसाच्या सरी येतील असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी राज्यभर अंतिम टप्प्यात. परदेशी गुंतवणूक आकर्षित करण्यात चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत MAHARASHTRA देशात अव्वल. एकनाथ शिंदे यांच्याच नेतृत्वाखाली निवडणूक लढवण्याचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुनरुच्चार. विधानसभा निवडणुकीसाठी CONGRESSकडून राज्यातल्या 172 मतदारसंघांचा आढावा पूर्ण. अमेरिकी बाजारातल्या संभाव्य परिस्थितीमुळे देशातल्या शेअर बाजारात मोठी घसरण. सेन्सेक्स 1000हून अधिक अंकांनी गडगडला. आणि पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये प्रवीण कुमारला उंच उडी प्रकारात सुवर्णपदक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.